चला आता सगळीकडे असं चहूबाजूकडून झाडून घेतलं मी आणि ठिकठिकाणी काय केलं आहे असं गोळा करून ठेवलेलं आहे. आता हे उचलावं लागेल. इथं गोळा केलं, इथं केलं, इथं केलं, तिथं केलं, कुठं हे करायचं. आखाने उचलून नेलं वाटतं. आखन मी झाडत होती, तिने उचलून नेलं वाटतं. हे इकडं गोळा केलं, इकडचंही झाडून घेतलं, तिथंही गोळा केलं, इकडं गोळा केला. आता हे सगळं गोळा करून आता तिथं झाडून देते. 8 ते 8 ठिपक्यांची रांगोळी. आज मी माझ्या दारात नाही तर आकाच्या दारामध्ये रांगोळी काढून राहिलेली आहे. आणि आज काय विशेष आहे तर बघा, काल होळी झाली आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या इकडं उपास करू जेवायला बोलवतात आणि ह्याच दिवशी म्हणजे होळीच्याच दुसऱ्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक असतो. आता काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये अगदी आम्ही साधं जेवण केलं होतं, शिरा वरण भात. तर आज मग दुसऱ्या दिवशी आमच्या इकडं सगळा स्वयंपाक केला जातो पुरणाचा. तर मग तेच महत्त्व साधून मी आज आकाच्या दारामध्ये रांगोळी काढत आहे. तशी काल मी माझ्या दारामध्ये रांगोळी काढली होती रंगीत. बाहेरगावी गेली होती आणि तिथं माझं थोडंसं काम होतं, ते सर्व करून आले आणि जवळजवळ संध्याकाळ झाली. मग होळी पेटवली आम्ही सर्वांनी मिळून, मग दर्शन वगैरे घेतलं, होळीतला अंगारा लावला आणि त्यानंतर मग माझं पण जेवण आकानीच बनवलं होतं. मग सर्वांनी मिळून आम्ही जेवण केलं होतं. तर चला आता तुमच्याशी बोलता बोलता ही रांगोळी पण आता होत आलेली आहे. अगदी सिंपल आहे, खूप मोठी पण नाही आहे, अगदी छोट्या स्वरूपातली ही रांगोळी काढलेली आहे. अर्थात आता रांगोळी झाल्यानंतर तर मी रंग भरणारच आहे, कारण होळीच्या दुसऱ्या दिवशीचे आमच्या इकडं महत्त्व आहे. आणि बघा असं छानपैकी सगळीकडे असे रंग भरून आता मस्तपैकी ही रांगोळी पण उठावदार दिसणार आहे आणि रंग पण असे मस्त रंगसंगती साधून भरणार आहे. चला आता झालेली आहे, आता फक्त ही बॉर्डर काढून घ्यायची पुन्हा पांढऱ्या रांगोळीने. तर ह्या ज्या रांगोळी काढली ना, अगदी म्हणजे साची जशी काढेल अगदी त्या मापातली 15 ते 1 काढायची होती, पण आता वेळ पण नाही म्हणूनच 8 ते 8 ही काढलेली आहे. आता हे जे मी आता काढू राहिले ना, हे तर नव्हतं, हे मी नंतर आकार दिला, म्हणजे ज्योत झाली जशी. बघा आपली ही पूर्ण झालेली आहे रांगोळी आणि रंग वगैरे देऊन पण छान दिसत आहे. तर मी बाकीचे सगळं सामान बाजूला काढते. मस्तपैकी असे टिपके वगैरे देऊन छान झालेली आहे. असे मध्यभागी इकडं टिपके, इथं टिपके, इथं टिपके, टिपके टिपके असे दिलेले आहे.
नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आता वाजले आहे 9. आवाज ग. आता वाजले आहे 9 आणि मी आकाच्या घरातून बोलते. म्हणजे मी इकडं कशासाठी आली, तर काल होळीचा दिवस होता, तर काल आम्ही काही स्वयंपाक वगैरे बनवलेला नव्हता, म्हणजे पुरणाचा वगैरे. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर आज आमच्या इथं उपास करूया, तर उपास करू असल्यामुळे आज सगळा पुरणाचा वगैरे स्वयंपाक होणार आहे आणि उपास करू पण जीव घालायचे आहे. तर चला आता तेच आता तुम्हाला सर्व आमची लगबग दाखवलेली आहे. आता काही लसूण बिसून काही सोलायचं
सोडला, साराचा मसाला वाटला, भात करला.
एवढं झालं. मी रांगोळी काढूस तर आणि माझा आवरोस तर एवढं आवरलं,
करून ठेवलं.
पिठेही चाळून ठेवलं. थोडी काल तयार केली असती तर मग आज पटकन झालं असतं. लसूणही सोलून ठेवलं. मग आता माझं नेमकी काम काय आहे मला सांग आता.
आता तो पुरण दळायचं.
त्याला ते किती टाईम आहे? सध्या काय काम आहे?
आता नाही काही.
चला आता काही काम नाही तर मी माझे कपडे तरी शिवून घेते उसलेले. टिपा मारून सुद्धा टिपा उसल्या जातात, काय करावं आता, तरी फाटल्या जातात ते. असे डबे नेहमी साफसूफच असतात. बापरे, हे काय वरचे सगळे घासून काढले तिने. <laughs> माझं तिकडे चालू होतं तेव्हा तिचं झालं पण होतं. असं आहे सगळे बरण्या बिरण्या. आमची ना लहानपणापासूनची वेळी, म्हणजे हे फक्त बदललेलं आहे मॉडेल, पण हे जे आहेत ना हे अगदी लहानपणापासून आम्ही यूज केलेली आहे, हा ना. आणि विळीची खूप सवय होती.
मला तर चाकूने जमत नाही, विळीची सवय.
पण अशा वेळा अशी वेळी ना मी खूप शोधायचा प्रयत्न करते, भेटतच नाही. ते भेटतात काय होतं, ते इथं भेटतं असं वेगळं, असं पत्र्याचं, ते काय उपयोगाचं नाही होत.
विळीचा दोष हा. संगमनेरला बाहेर जाईन का दुकानात राशनाचे ते का पाय राशने.
हा का विळी भारी का?
अशा चौकाचे पाहिजे. हा, अशाच राहतात आपण करपे
भारी आहे. अजून तुझ्या शिट्ट्या नाही झाल्या.
झाल्या.
झाल्या. म्हटलं कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आता ही बाकीची कामं करून देऊ. आता गूळ चिरून दिला, तर त्याचबरोबर आता ह्या वेळीवर आता कांदे पण चिरून देत आहे. मग कांदे उभे कापू ना,
भाज्या.
बारीक बारीक असा कांदा कापलेला आहे ना वेळीने, बघा किती बारीक बारीक कांदा कापलेला गेलेला आहे. आता एक असं सगळा मोकळा मोकळा करायचा आणि त्याच्यामध्ये आता मीठ टाकून दिलेलं आहे. सगळं असा मोकळा मोकळा करायचा. आता याला सुटल पाणी. आता हे ठेवायचं असं बाजूला. बघा ती मोकळा मोकळा असा बारीक कांदा पाहिजेत. आता यानंतर मी आता हे काय काय करायचं आहे हे खेकड्या भजीला हे दाखवते. आम्ही काय काय करतो करायचं ठरलं.
तर बघा माझ्या मैत्रिणींनो, आपल्याला खेकड्याची भजी बनवायची तर आम्ही काय म्हणजे मी काय करत असते, आता हे जिरे आणि हे लसूण आणि याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा आहे, ती ओबडधोबड वाटून करायचं असतं, त्याच्यामध्ये टाकायचं. पण आता आई म्हणे की लाल मिरचीचं करू, म्हणून आता ह्याच्यामध्ये फक्त आम्ही काय केलेलं आहे, लसूण आणि जिरे हे वाटून घेणार आहे, ते पण पाट्यावर. तशी लाईट आहे पण पाट्यावर आहे ना बारीक वाटलं जातं ते. चला आता आपलं झालेलं आहे वाटून, आता घरात जाते मी आणि चला पुढचं मग काय काय करायचं ते दाखवते. आता यामध्ये ना ओवा टाकलेला आहे, अजून याला पाणी सुटलेलं नाहीये, थांब जरा, तरी होऊन जाईल याच्यामध्ये.
ते पाहिजे कोण खात नाही पाटाचं.
आता आपल्याला आहे ना हे जे पाणी सुटलेलं आहे ना, ह्या पाणी सुटलेल्या याच्यातच आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी वर टाकायचं नाहीये. आणि आता आपण हे आणलेलं आहे ना, आता मग काय करणार आहे, आता पाणी काढावंच लागतं. तर हे तुम्ही बघितलं, आता मी वाटण करून आणलेलं, याच्यात टाकते हळद आणि आता याच्यामध्ये मीठ टाकायचं, सॉरी मीठ नाही टाकायचं. बघा माझं भजेचं झालं, गूळ कापून झालं, तरी आत्ताची अजून कुकरच्या शिट्ट्याच होत आहे. आणि मला म्हणे काही नको, फक्त वाटायला ये, एवढं काम झालं ना. आता यामध्ये लाल तिखट चवीनुसार, त्याच्यानंतर हळद. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे, कारण याच्यात तांदळाचं पीठ जर मी टाकलं असतं, तांदळाचं पीठ टाकलं असतं तर सोडा टाकायची काही गरज नव्हती. पण आता आपण काय करू, आता याच्यामध्ये सोडा टाकूया अर्धा चिमूटभर. अजूनही याला पाणी सुटल, बस बस बस, या पद्धतीने. आता याला झाकून ठेवते. चला आता हे भजेचं आहे ना, आता हे ठेवलंय बाजूला आणि पहिलं पुरणाचं करून घेऊ राहिले. आणि मग ते एकदा वाटून झालं का मग भजे काढ आणि मग आपली ही खेकड्याची जी भजीची रेसिपी आहे ती पूर्ण होऊन जाईल, म्हणजे काहीतरी आज सांगितल्यासारखं तरी होईल बा. तर आता आई काय करते, अक्काचं चालू आहे. हे पहा, हे जे आहे ना, आम्ही आता हे आता याचं हे पाणी काढायचं ना, याचं पुरण आता हे सगळ्यांना माहितीच असतं. पण आम्ही हे जे बनवतो ना, हे जे पाणी ज्याला वापरतो ना, त्याला आम्ही कटाची आमटी वगैरे म्हणत नाही, आम्ही म्हणतो सार आमच्या नगरी भाषेत. हे आहे पुरणाचं पाणी.
आता काय करते? तर चला, आता सार बनवून राहिलेला आहे आणि आता अक्का काय करते बघूया. बनवण्यासाठी यामध्ये काय काय टाकले का? मसाला वाटून घेतलेला आहे हा, कांदा, लसूण, अजून काय ग? मी वापरते काय कांदा आणि खोबरं टाकूनच बनवते, पण तिचं आहे ना वेगवेगळं असतं. याच्यामध्ये कांदा, खोबरं, आलं.
लसूण, आलं, हिरवी मिरची, काळा मसाला, लाल तिखट, खोबरं, कोथिंबीर.
एवढं टाकलेलं आहे तिने. तेल टाकलं, आता मसाला. काय पूर्वीच्या लोकांनी काय काय शोध लावला असं ना, हे सारखं हे पाणी फेकून न देता याचा वापर सारामध्ये करायचा.
कोण करीत असन आता आपल्याला?
वा, कोणी आता म्हणजे त्यांनी सगळे शोध लावून ठेवलेले, आपल्याला फक्त करायचं, आपल्याला डोकं बी लावायचं नाही ना, संशोधन करायचं नाही, आपल्याला फक्त करायचं आणि बनवायचं आणि खायचं. आकाचा भात झालेला आहे बरं का, नाही इथं गुळवणी झालेली आहे आणि इकडं भात झालेला आहे. मग दिवाळीचा फराळ असो, ती करंजी असो, अनारसे असो, सर्व असो, जे संशोधन सगळं झालेलं आहे, सर्व कसं करायचे ते पदार्थ ते सगळे शोधून झालेले आहे, फक्त आपल्याला बनवायचं आणि खायचं. म्हणजे
नाही, पहिले लोक काय अडाणी किती होते, त्यांना काय एवढं सोप
आणि मग कसं काय पदार्थ व्हायला लागले?
काय.
काय माहिती म्हणजे काय, पहिले लोक अडाणी नव्हते, पहिले लोक खूप हुशार होते. शून्याचा शोध आपल्या भारतातच लागलेला आहे. योगा पण आपल्याच ह्याच्यातला आहे, साऱ्या जगभरात तो सगळीकडे झालेला आहे. चला मी पाणी भरून व्यवस्थित राखाचं पीठ पण मळून झालंय. नवीन माठ काढला मी आता. कोरडा आहे. जो जुना जो आता मागच्या वर्षी घेतलेला तो नवीन माठ म्हणजे ठेवून दिलेला होता आणि आता तो पुन्हा वापरायला काढला. तर वापरायच्या वेळेस मिठाने चांगला स्वच्छ घासला, आतून पण बाहेरून पण. किती पॅक आहे आकाचे डबे, असे कागद लावले ना अगदी हवा सुद्धा जाणार नाही. हा का, ते आपण नंतर शिट्टी घेतली म्हणून. पुरण जे आहे ते थोडंसं पातळ झालेलं आहे, कारण अक्काने डबल शिट्ट्या घेतल्या होत्या. शिवजयंतीला सुद्धा माझं असंच पातळ झालं होतं. मग मी काय आयडिया केली, तर हे तेवढ्यापुरतं मी पोळ्या केल्या, पण मग ते पीठ जे आहेत ना, मी अगदी म्हणजे पूर्ण पुरण जे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं 2 दिवस, आणि त्याच्यामुळं मग त्याच्यातलं पाणी ते थोडंसं गोठल्यासारखं झालं आणि मग काय मस्तपैकी पोळ्या झाल्या. मग आकाला म्हटलं आता मी ना हे पुरण वाटते, आता हे काय कर, आपल्याला तुला पातळ वाटतं ना, मग काय करायचं, हे फ्रीजरमध्ये ठेवून दे. आता हे कुठं फडक्यात बांधा आणि मग ते पाणी काढा, पण एवढं पण पातळ नाही आहे, अगदी थोडंफार काहीतरी आहे.
रोजच्यापेक्षा दरवेळेस असतं तसं. चला आता आपली जी अपुरी रेसिपी राहिलेली आहे, म्हणजे आता मी भजेचं दाखवू राहिलेले आहे. तर खेकड्याचे भजे टाकताना, खेकड्याचे भजे म्हणजे जेव्हा पीठ आपण सोडतो त्यावेळेस कसं टाकायचं दाखव. चला या. सोनपापडीचा पण शोध आपल्याच भारताने लावलेला आहे ना. <laughs> कसे कसे पदार्थ बनवले जातात ते. तर हे बघा आपलं हे असं पीठ झालेलं आहे, तेल तापलेलं आहे. अजून काही तापलं नाही.
तापू द्या.
आता आता तिकडे नैवेद्य करते तर माझं इकडं होऊन जाईल कुरड्या वगैरे आणि भजे तळून.
ते देवाला, ते गजानन महाराज. तुझ्या देवाला ठेवायचं.
हा दे ना एखादं.
हां, पाच करते.
माझं देव इन मिन दोन आहे. चला आता मी कुरड्या घेते करून नाका तिकडे तिकडे.
दोन मग एकच ठेवायचं ना दोन्हीला.
तर आता काय करायचं आहे हे ना, खूप आका पीठ तू नंतर टाकलं का तू पुन्हा?
भिजती म्हणजे ते असं
नाही ना.
बारीक करावं लागेल.
आता हे असं पसरून पसरून टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यात जास्त पीठ झालेलं आहे वाटतं. किती पाणी सुटलंय त्याला. ते पाणी कसं आहे?
काय माहिती कसले.
घेऊ का हात धुवायला? तर बघा अशा पद्धतीने हे असे मस्त तळले जातात खेकड्याचे म्हणजे असे असे टाकल्यावर भारी दिसतात. असे मोकळे मोकळे टाकले का हे पहा असे होऊन जातात. ह्याला काय आकार विकार नसतो, खेकड्यावानीच दिसतात ते. खेकडे म्हणजे असं की ते खेकड्यावानी दिसत. ते एकदा केले का. नैवेद्य भरायचं काम चालू आहे. काकांनी आता हे केलं का?
ते काकांचं नाही मी पाहू शकत, त्यांना नाही कळत का.
तुला काय पाहिजे? तिला दिलं बोंबील मी आल्यावर सकाळ सकाळीच दिलं.
मी दिला,
म्हटलं आपण पुरणपोळी खाणार, हे पुरणपोळी सुद्धा खात नाही.
मी दिला.
याला याला आवडतं फक्त हे असे पापड आवडतात तळलेले, बाकी काही खात नाही.
हा, एवढं नाही खात सुकं मोकळं.
हां, मग तिला म्हटलं ये ग इकडं, मग आली माझ्याकडं. मग तिने बोंबील खाल्लं मस्त आणि मग गेली. अशी ही लाडूबाई आणि लई चावनाट आहे खायला. बघा आता आपले हे हे आता हे आपले आहे खेकड्याचे मस्तपैकी झालेली ही भजी. काकांका द्यायचे नैवेद्य. रांगोळी तर वाऱ्याने उडाली पण.
नदीवरून दूध भरून आणायचं.
पाण्याची.
कशाला?
होळीला आम्हाला लई लहानपणी लागत.
काय घेऊन यायचे नदीवरून?
डबल भांडे आणायचे, येल घालायचं ते होळी आई.
तर गौरीची राख घे, त्याच्यात गौरीची राख असेल बघ. जय होळी माता.
जसं देवाला ठेव.
चला आता आपण आपल्या देवाला नेऊन देऊ.
टाकली तुझीच तुझी.
चला आता आपल्या घरातही नैवेद्य ठेवलेला आहे मी. चला ताकाच्या पुरणपोळ्या चालू आहे. आणि आता याच्यानंतर उपास करून जेवू घालायचे, मग आम्ही जेवायचं आणि मग आता भांडे बिंडे घासून आराम करायचा. उन्हाचं जायचं तरी कुठं?
काय चालू आहे?
काय नाही.
दे तांबे भरून तुझे.
झालं.
पटापटा वाढून द्यायचं ते.
आता अक्का ताटं बनवत आहे, तसे आम्ही दोघीजणी नंतरच जेवायला बसणार आहे. आणि मग ती ताटं बनवेपर्यंत म्हटलं चला आता मी तरी पोळ्या करून घेते. आणि पहिली पोळी केली नाही, इतकी भारी टम फुगली होती ना, मला खूप छान वाटला. दुसरी पण पोळी केली होती तरी टम फुगली होती. इनमिन मला किती करायच्या होत्या. अक्काने त्यांच्या पुरता जे आहे ते लवकर चपात्या म्हणजे पोळ्या करून घेतलेल्या होत्या, कारण त्यांना पण शिर्डी इथं कामाला जायचं असतं. आणि मग त्याच्यामुळं मग मी म्हटलं आता तू उठ, ताटं कर आणि मी काय करते इकडं पटकन पोळ्या करून घेते. तर इनमिन मी पण 4 पोळ्या केलेल्या होत्या आणि छानपैकी अशा मस्त अशा टमटम फुगलेल्या होत्या. काय एवढं हे पुरण काय एवढं पातळ नव्हतं, अगदी मस्त ते तेवढं घट्ट झालं होतं. हवेने कसं आहे आता उन्हाळा आहे म्हटल्यानंतर ते हवेने लगेच तेव्हाच ते सुकून पण गेलं होतं. चला या जेवायला. आम्ही होळीचा स्वयंपाक केला नाही, पण होळीचा स्वयंपाक जो आहे आम्ही दुसऱ्या दिवशी केलेला आहे. तर चला आज आमची होळी खऱ्या अर्थाने साजरी झाली आहे. तर असा आहे आजचा व्लॉग. अजून भांडे घासायचे आहे.